नमस्कार, Khara Samna News चॅनलमध्ये आपले स्वागत. मी अरुण भारसकर. पाथर्डी तालुक्यातील मोहटादेवी गडावर नवरात्र उत्सव अत्यंत साध्या पद्धतीने साजरा करण्याचा निर्णय देवस्थान समितीच्या वतीने घेतल्यामुळे भाविक भक्तांसाठी मोहटादेवी मंदिर खुले नाही, बंद आहे आणि तेथे अनेक साजरा होणारे सोहळे, कीर्तन, यात्रा, कुस्त्यांचा हंगामा, पालखी उत्सव, मिरवणूक सर्व बंद असून सुद्धा भक्तांची श्रद्धा असल्याने बऱ्यापैकी भक्तगण या गडावर येऊन भक्तिभावाने देवीच्या प्रवेशद्वाराजवळ पायरीवर असणाऱ्या देवीच्या प्रतिमेचे पूजन करून दर्शन घेतात व आनंदाने परत जातात. आमचे पाथर्डी तालुका प्रतिनिधी राजेंद्र चव्हाण यांनी घेतलेला हा थोडक्यात आढावा.
खरा सामन्याच्या माध्यमातून मी मोहटादेवीगड या ठिकाणी आलेलो आहे. पाथर्डी तालुक्यामध्ये या गर्भगिरीच्या कुशीवरती हे मोहटा देवीचं स्थान आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती या ठिकाणी गर्दी खूप कमी दिसत आहे आणि या जो मुख्य गाभारा आहे त्या मुख्य गाभाऱ्यामध्ये या भक्तांना प्रवेश दिला जात नाही. पायरीवरच एक देवीचा प्रतिमा आहे, त्या प्रतिमेला लोक वंदन करतात, दर्शन घेतात. या मंदिरामध्ये मोठा देवीच्या संस्थांच्या माध्यमातून अनेक सुविधा उपलब्ध आहेत. मोफत महाप्रसाद आहे, वाहनतळ आहे, प्रथम उपचार केंद्र आहे. त्या ठिकाणी आपण जर खाली
तसेच मोहटादेवी गड संस्थानचे कर्मचारी माधव लाड यांनीही कोरोनाच्या सावटामुळे यावर्षी यांनी मागील वर्षीच्या मोहटादेवी उत्सव व नवरात्र उत्सव याबद्दल प्रतिक्रिया व्यक्त केली. पाहूयात.
नमस्कार सर.
या नवरात्रीमध्ये आणि मागील वर्षीच्या नवरात्रीमध्ये या गडावरती आपल्याला काय फरक जाणून येतो?
सालाबादप्रमाणे दरवर्षीप्रमाणे नवरात्र उत्सव हा मोठा देवी गडावरती हा साजरा होत असतो. त्याचप्रमाणे याही वर्षी नवरात्र उत्सव हा अतिशय साध्या पद्धतीने साजरा करण्याचं जी काही मंदिर समिती आहे, देवस्थान समिती आहे, त्या समितीने निर्णय घेतला की ह्या वर्षी आपल्याकडे यात्रा भरणार नाही, त्याचबरोबर कीर्तन होणार नाही, त्याचबरोबर भाविकासाठी जे वेगवेगळे सोहळे असतात तर ते सोहळे देखील होणार नाहीत.
या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा आपल्या हक्काचे न्यूज चॅनल खरा सामना. धन्यवाद.